नमस्कार, रामकृष्ण हरी. भाग्योदयच्या बायोडाटा वाचन कार्यक्रमात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मी अर्चना. आज आपण वाचत आहोत स्थळ नितीन हनुमंत घोडके यांचे. नितीन घोडके हे कराड तालुक्यातील गोवारे गावचे रहिवासी आहेत. जन्मतारीख 9 ऑक्टोबर 1993. ते इलेक्ट्रिकल इंजिनियर असून सध्या पुण्यातील विप्रो कंपनीमध्ये प्रोजेक्ट इंजिनियर म्हणून कार्यरत आहेत. त्यांचे वार्षिक वेतन 5 लाख प्लस इन्सेंटिव्ह आहे. घर RCC बांधकामाचे असून संपूर्ण फॅमिली वेल एज्युकेटेड आहे. घरची शेती 2 एकर आहे. मोठे भाऊ राहुल घोडके तेही पुण्यात नोकरीला आहेत. मित्रांनो, नितीन हा 100% निर्व्यसनी, जबाबदार आणि होतकरू मुलगा आहे. अपेक्षा कोणतीही ग्रॅज्युएशन आणि अनुरूप स्थळ. ज्यांना हे स्थळ योग्य वाटेल त्यांनी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली बायोडाटा लिंक पाहावी आणि तिथेच दिलेल्या मुलाच्या वडिलांच्या नंबरवर थेट संपर्क साधावा. आणि आपल्यालाही अशा प्रकारे बायोडाटा वाचन करून घ्यायचे असेल तर खाली दिलेल्या नंबरवर माझ्याशी संपर्क साधा. धन्यवाद.